नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी, माध्यम वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे हे Latur दौऱ्यावर आले असताना ते अजित पाटील कव्हेकर यांच्या शैक्षणिक संकुलामध्ये आले होते. यावेळी तेथील विद्यार्थ्यांनी बसवलेल्या झांज पथकाद्वारे त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. अत्यंत उत्स्फूर्तपणे जे सी बीमधून फुलांची मुक्त उधळण करून अनुप मोरे यांचे यावेळी स्वागत करण्यात आले. यावेळी हलगीच्या तालावर बाळगोपालांनी असा मुक्त फेर धरीत आनंदोत्सव साजरा केला. जिकडे पाहावे तिकडे फुलांची मुक्त उधळण यावेळी करण्यात आली होती. अजित पाटील कव्हेकर यांच्या शैक्षणिक संकुलामध्ये अनुप मोरे ज्यावेळी दाखल झाले त्यावेळी त्यांचा असा भव्य सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी अजित पाटील कव्हेकर हे देखील उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अनुप भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अनुप भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ। भारतीय जनता पार्टीचा।
अनुप मोरे ज्यावेळी शैक्षणिक संकुलामध्ये आले त्यावेळी हलगीच्या तालावर त्यांचे विद्यार्थ्यांनी स्वागत मागणी लोकांनी केली.
ॲज अ नगरसेवक, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतायत. अं, असंख्य म्हणजे असंख्य म्हणजे आता मी मोजके काही सांगतो. आठशे नागरिकांना पंढरपूरच्या वारीला भैयांनी घेऊन गेले. जवळपास दोन हजार लेकरांना अं, आपल्या ह्यांचा बाजी बाजीप्रभू देशपांडे यांचा असे म्हणजे भरपूर कार्यक्रम केले. आता आमच्या सर्व कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की या येणाऱ्या विधानसभेमध्ये Latur ला परिवर्तनाची गरज आहे. देशमुखांनी एवढा अत्याचार आणि अतिशय म्हणजे कसलंच काही लक्ष देशमुख आम्ही देशमुखांचं या ठिकाणी नाही आहे. गेल्या पंधरा ते वीस व- दिवस झालं आम्ही अं, माझं Latur जनसंवाद लातूरकरांशी या पदयात्रेच्या अंतर्गत Latur च्या जवळपास पन्नास टक्के एरिया आम्ही कव्हर केला आणि पन्नास टक्के येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये आम्ही करणार आहोत. तुम्ही सहजपणे उघड नॉर्मली जर गेलात आणि यावेळेस कोणता चेहरा पाहिजे विधानसभेला असं जरी तुम्ही उघड जाऊन जरी कोणाला विचारलात तर सगळ्यात पहिलं नाव भैयांचं येणार आहे. तर माझी अशी इच्छा आहे की ॲज तुम्ही अ, युवा मोर्चा प्रदेश अध्यक्ष म्हणून आमची विनंती आहे की तुम्हाला फडणवीस साहेबांना आणि बावनकुळे साहेबांना की <laughs> आमच्याकडून तुम्ही भैयांचं अ, नाव तुम्ही सांगावं अशी आमची आता ही संख्या खूप होती अगोदर यायची काय, पण आता मला खूप आनंद झाला खरं तुम्ही असं म्हणल्यामुळं किंवा आम- आमच्या अगोदर सांगितलंय, पण जेवढं होता होईल ताकद भैया यावर्षी शंभर टक्के परिवर्तन घडत. फक्त अजित भैयांना जर तुम्ही यावेळेस पक्षानं चान्स दिला पाहिजे. हं? धन्यवाद.
अ, भैया, भारत देश हा युवकांचा देश मानला जातो. जगातली सगळ्यात मोठी पार्टी भाजपा मानली जाते आणि त्या भाजपाचे आपण युवा प्रदेशाध्यक्ष आहात. नुकतीच आपली निवड झालेली आहे. अ, नेमकं युवकांच्या शक्तीस्थळाबद्दल किंवा त्यांच्या ॲक्टिव्हिटीबद्दल कसं बघता तुम्ही सर्वंदर एखादं?
महाराष्ट्रभर आम्ही युवा मोर्चा म्हणून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रवास करत आहोत. त्याच्यामध्ये विविध समाजातील युवक युवतींना भारतीय जनता पार्टीने जे काही दोन हजार चौदापासून ते आत्तापर्यंत योजना खालपर्यंत राबवल्या आहेत आणि त्याचा सगळ्या युवक युवतींनी लाभ घेतलेला आहे, ते आमच्या युवा मोर्चात शेवटच्या तळागाळातल्या युवक आणि युवतीपर्यंत पोहोचून त्याचं पूर्ण मार्गदर्शन करणार आहे. कारण महाविकास आघाडीतले काही चुकीचे युवा नेते आपल्या युवकांना दिशाहीन करतात आहे. ती दिशा आणि दशा न होण्यासाठी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा हा शेवटच्या तळागाळातल्या युवकांपर्यंत, युवतींपर्यंत जाऊन त्यांना पूर्ण विकसित महाराष्ट्र काय आहे हे योजना त्यांना सांगून पूर्ण करणार आहे.
अ, निवडणुकीच्या आता पार्श्वभूमीवर आपण दौरा करतात, आपली निवड झालेली, खूप मोठी जबाबदारी आपल्यावर असणार आहे. अ, युवकांना संधी अ, भाजपा नेहमीच दिलेली आहे. यावेळेस देखील आपण अशी काही मागणी करणार आहेत का युवकांना बळ मिळावं म्हणून?
आदरणीय आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, आदरणीय आपले प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, हे जो निर्णय घेतील हा आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. शेवटी वरिष्ठ जे निर्णय घेतात तो आम्हाला मान्य असतो आणि ते आमची पूर्ण काळजी घेतात युवा मोर्चा म्हणून, परिवार आहे शेवटी, तेव्हा ते काळजी घेत असतात, तेव्हा ते जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. पण एवढं नक्की की विधानसभामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी निवडून येण्यामध्ये युवा मोर्चाचा सिंहाचा वाटा नक्की असेल.
युवा मोर्चासाठी किती जागा आपण अपेक्षित अ, पक्षश्रेष्ठीकडे मागणार आहे, काय असेल?
अ,
जे वरिष्ठ निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे, त्यामुळे आमच्याकडे वरिष्ठ जे निर्णय घेतात तो आम्ही पुढं मान्य करणार.
अ, नेमका आपला अ, दौरा कसा असेल, अ, का काय नियोजन या दौऱ्यामध्ये केलेलं आहे आपण आणि पक्ष बांधणी, युवकांची बांधणी अ, कशी करतात आपण?
आम्ही अठरा ते पस्तीस युवकांना आणि युवतींना याच्यामध्ये भेटीगाठी करतोय, त्यांच्याशी संवाद करतोय, विविध समाजातील युवक युवतींशी आम्ही बोलतोय, जे नॉन पॉलिटिकल आहेत, ज्यांना राजकारणाशी आज कुठलाही संबंध नाही, पण ज्यांना समाजकारणामध्ये खूप इंटरेस्ट आहे, कारण भारतीय जनता पार्टी सेवा कार्य करणारी पार्टी आहे. ही इव्हेंट महाविकास आघाडी जसे इव्हेंट टू इव्हेंट करते, इलेक्शन आलं की काम करते. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल आणि भारतीय जनता पार्टी आमची ही कायम काम करत असते, सतत पाच वर्ष लोकांमध्ये सेवा कार्य करत असते. त्यामुळे युवकांसाठी आम्ही जे करतोय ते आज पूर्ण महाराष्ट्रभर बघतील.
अ, अनेक वर्षापासून आपण भाजपाचं काम करतायत. अ, सध्या अ, नवीन नियुक्ती झालेली आहे आपली. अ, आत्ताच लोकसभा निवडणुकी देखील झाल्यात, परंतु त्याच्यामध्ये असे काही नरेटिव्ह सेट करण्यात आले त्याचा काही अर्थार्थी काही संबंध नाही. अ, त्याच्यावर नंतर निवडणूक झाल्यानंतर बोललं देखील गेलं नाही. मग अशा नरेटिव्ह चुकीचे सेट झाले होते, ते या विधानसभेमध्ये सेट होतील का किंवा ते होऊ नये म्हणून आपण काही अ, करणार आहेत का?
शंभर टक्के सेट होणार नाही. तुम्हाला मगाशीच सांगितलं की आम्ही तळागाळातल्या युवकांपर्यंत जाऊन जो चुकीचा नेरेटिव्ह दिलेला आहे तो तोडून आम्ही आमच्या युवकांना दिशा देणार आहे.
सध्या Latur मध्ये अजित पाटील कव्हेकर यांची संवाद यात्रा चालते, त्याबद्दल अ, ते जनतेपर्यंत पोहोचत आहेत, त्यांना संधी असणार आहे का आणि काय सांगाल त्याबद्दल?
मी मगाशी सांगितलं की आमचे वरिष्ठ जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. वरिष्ठ काळजी घेतील या सगळ्या संदर्भात, ते वरिष्ठ निर्णय घेतील.
Thank you.
Thank you.